तुम्हाला व्हिडिओ काढायचा काय अधिकार आहे?
हो, लांब राहा.
हात लावायचा नाही. पकडा, थांबा, थांबा. थांबा मॅडम.
लांब राहा हो मॅडम, तुम्ही हात नाही लावू शकता मला.
हो मॅडम.
हे मारा.
मॅडम, तिला थांबवा.
नाही, व्हिडिओ मी काढू शकतो, माझा अधिकार आहे, तुम्ही बोलू नका मला.
तुमची इच्छा असेल तर आम्हाला आतमध्ये पण जाता येतं, आधीच सांगतोय. हाँ तो उनको उनको पहले बोलो जाके,
बाहेर बोलवायचं त्यांना, आतमध्ये नाही बोलवायचं.
उनसे जाके बात करो.
काल उभं राहून इथे बोलू शकते.
हा.
आता तुम्ही काय घाबरता? पहिले तुम्ही दंड खायचं, मग आम्हाला दंड खायचं.
तुम्हारे पास क्या एप्लीकेशन के लिए है क्या? हाँ?
उनको मैसेज दो जाके. नाही ते ऐकणार, चला डायरेक्ट.
चले.
मग बोलवा.
चल.
एक मिनिट, कार्ड घेऊन ये. कार्ड घेऊन ये.
कोण आहे?
आम्ही डायरेक्ट जातो.
पुढे त्या.
प्रिन्सिपलची केबिन कुठे आहे ती बघा.
अरे अरे इधर से बता.
नाही, उद्या येते, बोलव तिला.
अरे बोल रहे हो आप, बुलाने में क्या तुमको दिक्कत है?
त्याला म्हणा आम्हाला बोलायचंय तुमच्याशी, आम्हाला काय ते
डंडा मार के मारने
थांबा थांबा, पहिले चर्चा करू.
उनको कुछ की कुछ नहीं खाया. तुम्हाला व्हिडिओ काढायचा काय अधिकार आहे?
हो, लांब राहा.
हात लावायचा नाही. पकडा, थांबा, थांबा. थांबा मॅडम.
लांब राहा हो मॅडम, तुम्ही हात नाही लावू शकता मला.
हो मॅडम. थांबवा. थांबवा. ए,
हे मारा.
मॅडम, तिला थांबवा पहिले. ए,
नाही, व्हिडिओ मी काढू शकतो, माझा अधिकार आहे, तुम्ही बोलू नका मला. ए मार त्याला.
अरे हे असं
आप
बच्चों को नहीं पढ़ा रहे हो, ये ये स्कूल में पढ़ के कुछ मतलब नहीं है.
ए, मॅडम, राहू दे, राहू दे. गाडी दे. हो मॅडम.
काढलंय आम्ही. काय लगेच मारलं?
चप्पल मारला, चप्पल लगेच. प्रिन्सिपलनी ही शाळा.
घाबरवता विद्यार्थी लोकांना, घाबरवतात ते बघा. दाबण्याचा हो, दाबण्याचा प्रयत्न करतात ते. दाबण्याचा प्रयत्न करतात विद्यार्थी लोकांना. ही शाळा की काय? हा? दाबण्याचा प्रयत्न करतात विद्यार्थी लोकांना. आपण एका पद्धतीने लहान मुलांना म्हणायची ही.
राज्यात एकीकडे हिंदी भाषेसंदर्भात वाद पेटला आहे. शालेय अभ्यासक्रमात हिंदी भाषेसंदर्भात राज्य सरकारने नवीन अध्यादेश जारी केल्यानंतर मनसे सैनिक आक्रमक झाले आहेत, तर दुसरीकडे मनसे सैनिकांनी नालासोपाऱ्यातील एका शाळेत गोंधळ घातला. एवढंच नाही तर शाळेच्या मुख्याध्यापिका यांना मारहाण केली. कारण होतं दहावी उत्तीर्ण झालेल्या मुलांना शाळा सोडल्याचा दाखला दिला जात नसल्यामुळे हा राडा झाला. नालासोपाऱ्यातील मदर वेलंकनी शाळेत हा धक्कादायक प्रकार बुधवारी अठरा जूनला घडला. या घटनेत महिला मनसे सैनिकांनी शाळेच्या संचालिका आशा डिसोजा यांना धक्काबुक्की करत मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मदर वेलंकनी एज्युकेशन ट्रस्टची शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय नालासोपारा पूर्वेच्या तुळिंज इथे आहे. दहावीचा निकाल लागून महिना उलटला तरी अजून दहावी उत्तीर्ण झालेल्या मुलांना शाळा सोडल्याचा दाखला मिळाला नाही असा आरोप पालकांनी केला. त्यानंतर या संदर्भात जाब विचारण्यासाठी मनसे कार्यकर्ते गेले असता शाळेत हा धक्कादायक प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार शाळेतून बाहेरील लोकांनी काठीने हाकलून द्या असे सांगण्यात आल्यानंतर मनसे सैनिक चिडले. त्यानंतर मोठ्या संख्येने अधिक कार्यकर्ते तेथे जमा झाले. त्यानंतर मनसे कार्यकर्ते आणि शाळेच्या व्यवस्थापनात जोरदार वाद झाला आणि एकच गोंधळ पाहायला मिळाला. शाळेकडून मुलांचे दाखले अडवले जात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. त्यामुळे जाब विचारायला गेलेल्या कार्यकर्ते आक्रमक झाल्यामुळे शाळेतील वातावरण तणावपूर्ण झालं होतं. शाळेतील घटनेबद्दल तुळींज पोलिसांनी कळल्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी शाळेतील परिस्थिती नियंत्रणात आणली. राज्यातील शाळा या सोळा तारखेला सुरू झाल्या आहेत. दहावीचा निकाल लागल्यानंतर मुलांना शाळेकडून सांगण्यात आले होते की शाळा सुरू झाल्यानंतर त्यांना प्रमाणपत्र किंवा निकालाची प्रत देण्यात येईल. पण शाळा सुरू होऊन तीन दिवस झाले तरी शाळेकडून मुलांना प्रमाणपत्र आणि निकालाची प्रत देण्यात येत नाही, असे पालकांनी आरोप केले आहे. मंगळवारी एक विद्यार्थी शाळेत प्रमाणपत्र आणि निकालाची प्रत घेण्यास गेला असता त्याला शाळेतून अर्ज दे असं संचालिका आशा डिसोजा यांनी सांगितलं. पण त्या विद्यार्थ्याचे पालक मनसे सैनिकासोबत शाळेत आले आणि त्यांनी गोंधळ घातला असा आरोप शाळेकडून करण्यात आला आहे. मनसे सैनिकांनी शाळेची तोडफोड केली आणि आशा डिसोजा यांना मारहाण केली असा आरोपही शाळेकडून करण्यात आला आहे. तर मनसे कार्यकर्त्यांनी शाळेवर उर्मट वागणुकीचा आरोप करून शाळेला जाब विचारल्यानंतर शाळेचे कर्मचारी अंगावर आले असा आरोप केला आहे. आमच्यावर चप्पल उगारून धक्काबुक्की केली असे मनसे शहर संघटक रवींद्र पाटेकर यांनी सांगितले.